नमस्कार मित्रांनो, मी संदीप कुटे, तुमचं पुन्हा एकदा Mi Punekar Sandeep या यूट्यूब चॅनलमध्ये सरसे स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवस झाले आपले व्हिडिओ आलेले नाही आहे, कारण मुंबईमध्ये व्हिडिओ बनवायला एवढं काही टाईम भेटत नाही आहे. सकाळचं कामाला जाणे, पण संध्याकाळी घरी येणे, त्यामुळे एवढं काही जमत नाही आहे. तर ठीक आहे, असो, आज रविवार आहे, म्हटलं आज काहीतरी बनवूया सकाळ सकाळ नाश्त्याला. आता वाजलेले अकरा, दहा साडे दहा वाजता उठलो मी. तर आईने काही जे ज्या नाश्ता करून केलेला नाही घरी, तर म्हटलं मग काय बनवूया, तर म्हटलं बघूया काय आपलं बनवता येईल. तर मी आज सकाळ सकाळ Pizza बनवला आहे, तर तुम्हाला दाखवतो Pizza कसं बनवायचं आहे. तर मला माहीत नाही, Pizza मी पहिल्यांदा बनवणार आहे, कसं होईल बघूया आपण आता. तर चला व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. आणि तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, आणि तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब असाल तर आपला व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. एक छोटासा कांदा घेतला आहे, छोटं बारीक टमाटर घेतले, शिमला मिरची घेतलेली आहे आणि मक्याचं दाणं घेतलेले आहे. तर आपण तर कांदा, टमाटर आणि शिमला मिरची ना इथून छोटे छोटे बारीक बारीक कापून घेऊया. टमाटर कापलं छोटं बारीक कापलं टमाटर, कांदा कापून घेतलेला थोडा, शिमला मिरची लाल कलरची आणि आपलं मक्याचे दाणे. तर आपण मक्याचे दाणे पाण्यामध्ये हे करून बॉईल करून घेणार आहे आणि हे टमाटर, कांदा, शिमला मिरची गरम करून घेणार आहे. आपण ह्या साईडला मक्याचे दाणे गरम करायला ठेवलेले पाण्यामध्ये आणि इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण थोडं तेल टाकून घेऊया. जास्त नाही तेल टाकायचं, थोडं तेल टाकायचे. तेल टाकल्यानंतर थोडं गरम होऊन द्यायचे. गॅस थोडी फास्ट केली मी गरम तेल लवकर होण्यासाठी. तेल गरम झालं म्हणजे टमाटर टाकले, शिमला मिरची टाकलेली आहे थोडी. त्याच्यानंतर आपण कांदा टाकणार आहे आणि थोडंसं आपण परतून घेणार आहे. थोडंसं गरम करायचं आपल्याला, जेणेकरून त्याला नरमपणा येईल थोडा. दोन चार मिनिटं आपल्याला गरम करायचे, लेतले दोन मिनटं. त्याच्या इकडे ह्या साईडला बघितलं तर आपले मक्याचे दाणं गरम झाले. आपण इकडे गॅस गरम करूया, कारण मका दाणं कडक असते, तर नरम थोडं नरम होण्यासाठी आपण थोडं बॉईल करून घेतलेले, गरम करून घेतलं पाण्यामध्ये. आता आपण Pizzaचा बेस घेतलेला आहे, ब्रेड घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण ना पास्ता Pizza सॉस लावून घेऊया. पहिला आपण Pizza सॉस घेतलेला आहे, आपण याच्यावरती Pizza सॉस लावून घेऊया पहिला.
पूर्ण Pizza सॉस लावून घेऊया. Pizza सॉस लावून झालेला आहे आता आपला. आता आपण त्याच्यावरती मयोनीज लावणार आहे. थोडा आपण मयोनीज घेऊया. एकटा असल्यामुळे जमत नाही शूटिंग करायला, हे करायला, दोन्ही मिक्स करायला. पण मयोनीज घेऊया. आपण मयोनीज घेतले. मयोनीज पण आपण पूर्ण ब्रेडच्या याच्यावर लावून घेऊया, मिक्स करून घेऊया. व्यवस्थित लागलं पाहिजे सर्व चटणी. मयोनीज लावून झालेले आहे. आता त्याच्यानंतर आपण टोमॅटो टोमॅटो सॉस लावून लावणार त्याच्यावरती. सोमॅ सोमॅ टोमॅटो सॉस टाकलेला आहे. टोमॅटो सॉस पूर्ण लावून व्यवस्थित लावून घेऊया त्याच्यावरती. आणि टोमॅटो सॉस लावल्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहे हॉट चिली सॉस, जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये अजून तिखटपणा येईल, स्पायसीपणा पण लागेल मस्तपैकी. आपण आपण आता याच्यावरती हॉट स्पायसी स्वीट चिली टाकणार आहे, जेणेकरून आपल्याला टेस्ट चांगला लागेल, चव चांगली लागेल त्याची खायला. आता त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती चीज घेतलेली आहे. आपण चीज याच्यावरती बारीक करून टाकणार चीज, तर चीज टाकून घेऊया. त्याच्यावरती आता चीज लावलेली आहे. त्याच्यानंतर आपण जे गरम केलेले कांदा, टमाटर आणि शिमला मिरची लाल कलरची ती टाकून ठेवून घेऊया. आणि इकडं बॉईल केलेले मक्याचे दाणे ते पण ठेवून घेऊया. आता आपण Pizza बेसवरती टमाटर, कांदा, शिमला मिरची आणि आपलं मक्याचे दाणे ठेवलेले आहे. आता त्याच्यावरती आपण पुन्हा चीज आहे, पुन्हा याच्यावर आपण चीज टाकूया. दोन मिनटं झाले, आपण याच्यावर झाकण काढून घेऊया. दोन मिनटं झाले, आता आपण झाकण काढून घेऊया. झाकण गरम आहे, झाकण काढून घेऊया. तर आपला Pizza रेडी झालेला आहे. तर आपण Pizza बाहेर काढून घेऊया कढईमधनं. आता आपण आपला Pizza काढून घेतलेला आहे. आता आपण Pizza कट करून घेऊया. आपला Pizza कट करून झाला आहे. आपण आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला Pizza कसा झाला आहे. मस्तपैकी इथं बसूया, तुम्हाला सांगतो मी टेस्ट करून Pizza कसा झाला आहे. आता वाजले अकरा वाजून वीस मिनटं झालेले आहे. तर पाहूया Pizza खाऊन मग सांगतो कसा झाला आहे. तुम्हाला मी सांगतो टेस्ट करून आता Pizza कसा झाला आहे. या Pizza खायला.
Pizza एक नंबर झाला आहे. तुम्ही आता घरी येता नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.